नमस्कार, मी रेश्मा. आपल्या ह्या चॅनलमध्ये आपलं खूप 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 स्वागत. आज आपण पाहणार आहोत सुक्या बोंबीलची चटणी. तर हे आहेत सुके बोंबील. तर सुके बोंबील बघा असे लांबसर असतात, वाळलेले असतात. त्याचा तोंडाचा आणि शेपटीचा भाग मी काढून टाकलेला आहे आणि छान असे साफ करून त्याचे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तर मग मी हे असे दिसतात. तर आता हे जे बोंबीलचे तुकडे जे आहेत ते स्वच्छ 2 पाण्याने धुवून मी 5 ते 10 मिनिट पाण्यामध्ये भिजत घातले. तर तोपर्यंत बघा आता ते भिजलेले आहेत. आता आपण बोंबीलची चटणी तयार करूया. तर बघा आता 5 ते 10 मिनिट झाले, तर अशा पद्धतीने हे बोंबील भिजलेले आहे. आता एक कढई मी तापायला ठेवली, त्यात थोडंसं तेल घातलं आपले बोंबील फ्राय करण्यासाठी. आता त्यात हे पाणी निथळून हे बोंबीलचे जे तुकडे आहेत ते आपल्याला तळून घ्यायचे. तर एकसारखं हलवायचं आहे, कारण ते कढईला चिकटतात ओलसर असल्यामुळे. तर एकसारखं हलवायचं आहे आणि थोडासा रंग बदलला, गुलाबी रंगावर जर आलं की ते आपल्याला काढून घ्यायचे. तर मंद गॅसवरती आता हे आपल्याला फ्राय करून घ्यायचे. बघा आता रंगही बदललाय, बघू शकताय. तर आता हे आपण काढून घेऊया. तर आता हे थंड होण्यासाठी आपल्याला ठेवून द्यायचे बाजूला. आता तोपर्यंत मी 2 मोठ्या आकाराचे कांदे बारीक असे कापून घेतलेले आहेत. तर त्याच तेलामध्ये जर तेल कमी असेल तर तुम्ही थोडंसं अजून टाकू शकता. तर त्या तेलामध्ये हे कांदा आपल्याला फ्राय करून घ्यायचा. थोडासा मऊसर करायचा आहे, जास्तही तळायचा नाहीये, गॅस बारीकच ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण हे बोंबील थंड करून घ्यायचे. तर बघा आता थंड झाल्यानंतर हे बोंबीलचे लगेच तुकडा पडतो. हे बघा. तर आता हे थंड झाल्यावरच आपल्याला हे बारीक करून घ्यायचं. तर हे मिक्सरमध्ये मी बारीक करते, तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा बारीक करू शकता. जास्त बारीक नाही केलं तरीही चालतंय, थोडंसं जाडसर ठेवलं तर छान असं दाताखाली बोंबील छान लागतो. तर आता बघा कांदा मंद गॅसवरती आपण परतत आहोत. तर थोडासा आता रंग बदलायला लागलाय. तर जास्तही आपल्याला करपवायचा नाही किंवा लाल होऊ द्यायचा नाहीये. अगदी थोडासा मऊ झाला, थोडासा रंग बदलला की आपल्याला लगेच चटणी तयार करायची. तर आता बघा त्यामध्ये आता आपण थोडी हळद, लाल तिखट, थोडी बेडगी मिरची पावडर टाकायची आणि मीठ टाकायचं.
आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. कांदा जास्त लालसर होऊ देऊ नका. थोडासा मऊ झाला, थोडासा रंग बदलला की लगेच त्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. आता मंद गॅसवरती हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच तिखटाचा जो कच्चापणा आहे तो जातो. आणि आता हे बारीक केलेले जे बोंबील आहेत ते त्यामध्ये घालून घ्यायचे. तर थोडे जाडसर जरी ठेवले तरी ही चटणी खूप छान लागते आणि अगदी 5 ते 10 मिनिटात ही चटणी आपली तयार होते खाण्यासाठी. तर आता हे मिक्स करून घ्यायचंय. आता थोडंसं परतलं की आपण त्यामध्ये पाणी घालायचं. तर आपल्याला जेवढी ओलसर ठेवायची तेवढं आपण पाणी घालूया. याला लसूण वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही, कारण बोंबलाची जो चव आहे तर ती लसणाने कमी होते, त्यामुळे आपण काहीच त्यामध्ये घातलेलं नाही. आणि अगदी थोडंसं पाणी हाताने शिंपडून घेतलं मी. तर जर कोरडी करायची असेल तर पाणी थोडं कमी घाला आणि ओलसर ठेवायची असेल तर पाणी थोडं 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 शिंपडत राहा. तर आता अगदीच कोरडी वाटती, मी अजून थोडंसं पाणी घालते. जेवढं पाणी कमी घालाल तेवढी ही चटणी अजून छान लागते. जास्त पाण्यात ही चटणीची चव कमी होते. तर बघा, झाली आपली छान खाण्यासाठी सुक्या बोंबलाची चटणी तयार. तर आता एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. तर ही चटणी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अगदी 5 ते 10 मिनिटात ही चटणी तयार होते खाण्यासाठी आणि चवीला सुद्धा अगदी भन्नाट लागते. त्यावर ते पण कोथिंबीर घालून घ्यायची, खूप सुंदर लागते ही चटणी. भाकरीबरोबर, पोळीबरोबर, भाताबरोबर खूप छान लागते. तुम्ही नक्की एकदा ट्राय करून पहा. आवडली तर कमेंट करून मला सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढच्या अशा छान छान व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.